Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक ते शंभर अंकांचे वाचन एकक, दशक व शतक स्वरूपात. एक एकक एक, दोन एकक दोन, तीन एकक तीन, चार एकक चार, पाच एकक पाच, सहा एकक सहा, सात एकक सात, आठ एकक आठ, नऊ एकक नऊ, दहा एकक म्हणजेच एक दशक दहा, एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक एक एकतीस, तीन दशक दोन बत्तीस, तीन दशक तीन तेहतीस, तीन दशक चार चौतीस, तीन दशक पाच पस्तीस, तीन दशक सहा छत्तीस, तीन दशक सात सदतीस, तीन दशक आठ अडतीस, तीन दशक नऊ एकोणचाळीस, चार दशक चाळीस, चार दशक एक एकेचाळीस, चार दशक दोन बेचाळीस, चार दशक तीन त्रेचाळीस, चार दशक चार चव्वेचाळीस, चार दशक पाच पंचेचाळीस, चार दशक सहा शेहेचाळीस, चार दशक सात सत्तेचाळीस, चार दशक आठ अठ्ठेचाळीस, चार दशक नऊ एकोणपन्नास, पाच दशक पन्नास, पाच दशक एक एकावन्न, पाच दशक दोन बावन्न, पाच दशक तीन त्रेपन्न, पाच दशक चार चोपन्न, पाच दशक पाच पंचावन्न, पाच दशक सहा छप्पन्न, पाच दशक सात सत्तावन्न, पाच दशक आठ अठ्ठावन्न, पाच दशक नऊ एकोणसाठ, सहा दशक साठ, सहा दशक एक एकसष्ट, सहा दशक दोन बासष्ट, सहा दशक तीन त्रेसष्ट, सहा दशक चार चौसष्ट, सहा दशक पाच पासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट, सहा दशक सात सदुसष्ट, सहा दशक आठ अडुसष्ट, सहा दशक नऊ एकोणसत्तर, सात दशक सत्तर, सात दशक एक एकाहत्तर, सात दशक दोन बहात्तर, सात दशक तीन त्र्याहत्तर, सात दशक चार चौऱ्याहत्तर, सात दशक पाच पंच्याहत्तर, सात दशक सहा शहात्तर, सात दशक सात सत्याहत्तर, सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर, सात दशक नऊ एकोणऐंशी, आठ दशक ऐंशी, आठ दशक एक एक्क्याऐंशी, आठ दशक दोन ब्याऐंशी, आठ दशक तीन त्र्याऐंशी, आठ दशक चार चौऱ्याऐंशी, आठ दशक पाच पंच्याऐंशी, आठ दशक सहा शहाऐंशी, आठ दशक सात सत्याऐंशी, आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठ दशक नऊ एकोणनव्वद, नऊ दशक नव्वद, नऊ दशक एक एक्क्याण्णव, नऊ दशक दोन ब्याण्णव, नऊ दशक तीन त्र्याण्णव, नऊ दशक चार चौऱ्याण्णव, नऊ दशक पाच पंच्याण्णव, नऊ दशक सहा शहाण्णव, नऊ दशक सात सत्त्याण्णव, नऊ दशक आठ अठ्ठ्याण्णव, नऊ दशक नऊ नव्याण्णव, दहा दशक म्हणजेच एक शतक शंभर.